हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार आणि मी आता खूप दिवसानंतर ब्लॉगनं सुरू केलेलं आहे. आणि एवढे दिवस का ब्लॉगनं टाकलेलं नाही ते पण आज सांगणार आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे आदमापूरला बाळूमामाला. आणि 5 खेटा होतं, मग आता तिसरा खेटा आहे. आणि खेटा कशासाठी आम्ही घालत होतो आणि इतक्या दिवस का ब्लॉग केलेलं नाही ते सगळं मी शेअर करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आम्ही रानाकडं होतो आणि तिकडनं आलो आम्ही इकडं सगळे. आणि आल्याबरोबर आम्हाला सगळ्यांनाच बरं नव्हतं, ताईला, मला आणि ह्यांना, आशिषला, दोघी ताईंना, बारक्या ताईला आणि 2 नंबरच्या ताईला, त्यांना पण बरं नव्हतं. अचानकच ताप आल्यात आणि दवाखान्याला आम्ही सगळे दाखवून घेतलं आणि रक्त लघवी सगळं चेकिंग करून घेतलं आणि त्यामध्ये काहीच फॉल्ट नाही, सगळं नॉर्मल होतं. आणि नुसतं ताप यायचं आणि उठून बसायलाच होईना आम्हाला असं असं झालेलं. आणि त्यामुळं व्हिडिओ करता पण येत नव्हतं आणि कसं ते करायलाच येत नव्हतं. त्यामुळं इतके दिवस आम्ही ब्लॉगनं टाकलेलं नाही. आणि दवाखाना झाला, तिकडे इकडे सगळं विचारून झाले. मग आम्ही काय म्हटलं, दवाखाना नको आता, म्हणून आम्ही आमच्या सांगलीची ताई आली आम्हाला बघायला. मग त्यांनी आल्यानंतर त्यांनी सांगितलं, दवाखाना एवढं दाखवलं असा कमी आलं नाही, तापानं असं आम्ही फणफणत होतो, तेवढा ताप होतं. त्यांनी म्हटले बाळूमामाला जाऊन या, तिथं मेतके तिथं पण जाऊन या, तिथं काय असेल ते बाहेर निघते आणि चांगला होतं आहे, जाऊन या म्हटल्यावर आम्ही जाऊन आलो. आणि आम्ही सगळे आमचे 2 नंबरचे ताई आहेत का नाही, त्यांची गाडी आहे, त्या गाडी घेऊन सगळे जाऊन आलो आम्ही. आणि पहिल्या दिवस जाऊन आलो आणि परत 2 दिवस सोडून आणि परत जाऊन आलो आम्ही. आणि तिथं जाऊन आल्यावर जरा सगळ्यांना जरा बरं वाटलं आणि मला जास्त त्रास झालं. त्यामुळं आम्ही 5 खेटा घालायला सांगितलं होतं तिथं मेतके तिथं पुजारी. मग मी आमचा आता हे चौथा खेटा आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे आदमापूरला. आणि तिथून पुढं 20 किलोमीटर आहे मेतके, तिथं पण जाऊन यायचं आहे. आणि असं आम्ही चाललेलो आहे. आणि इकडं आदमापूरला आलेलो आहे आम्ही. आणि इकडं दर्शन घेतलं आणि इकडं नारळ नारळ फोडा लागले त्यांनी. आणि आतलं व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे म्हणून इकडं बाहेरच करायला लागलो आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि इकडं नारळ वाढवून झालेलं आहे आणि गाडीत बांधायचं ते बाळूमामांचा फोटोच आहे, ते घेतलेत त्यांनी. आणि इकडं बाहेर दर्शन घेऊन सगळे इकडं 5 मिनटं बसलेले आहेत आणि आम्ही पण जरा बसून आणि आता परत आम्ही इकडं मेतकेला जायचं आहे म्हणून चाललेलो आहे. आणि बाळूमामांचं मंदिर खूप मोठा आणि चांगलं आहे आणि इथं येऊन गेल्यामुळं आम्हाला घरात सगळ्यांनाच बरं वाटतं आहे आता. हे बघा किती नंबर आहे. आज रविवार म्हणून लय गर्दी आहे. रविवार, अमावस्या आणि एकादस असं लय गर्दी असते. हे सगळं बाहेरचंच आहे. इकडनं दर्शन घेऊन बाहेर पडायचं आहे आणि इकडं लाईनीनं आणि इकडं नारळाचं दुकान तेन आहे बाहेर. आणि आम्ही इकडं नारळ तेन घेतलेलं होतं आणि आता चाललो आहे मेतकेला. आणि व्हिडिओला प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. आणि इकडं आम्ही मेतकेला चाललेलो आहे आणि आजूबाजूला शेत बघा आणि असं हिरवागार आहे. पाऊस पण झिमझिम पाऊस होतं आणि तसंच आम्ही चाललेलो आहे. हे बघा, एक इकडं छोटासा नदी आहे, तिथं पाणी नव्हतं परवा आणि 2 दिवस पाऊस झाला म्हणून पाणी आलेलं आहे. आणि इथं बाळूमामाचं मंदिर आहे आणि तिथं पण व्हिडिओ करायला देत नव्हते, मग मी बाहेरचंच जरासं तसं तेवढंच व्हिडिओ केलेला आहे. आणि आत खूप गर्दी होती आणि इकडं 2-3 फोटो पण काढून घेतले आम्ही. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इथं पण नारळ तेन फोडायला लागले त्यांनी. आणि इकडे दुकान तेन आहेत बघा. आणि इथं प्रसाद म्हणून हे आंबील होतं आणि इथं आंबील पण घेतलं आम्ही. इकडं बघा आत गर्दी आहे दर्शन घ्यायला आणि इथं आजूबाजू घरं ते होते तिथंच. आणि इथून आता आम्ही चाललो आहे घरला. आणि तिथं वाटे जरा चहा प्यायला थांबलेलो होतो आम्ही. माझा उपवास आहे म्हणून त्यांनी मला वेफर्स घेतलेत आणि त्यांनी नाश्ता घेतलेला आहे. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.